भाजपच्या दुटप्पी हिंदुत्वाचा मुखवटा फाडण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक सारसबाग सिग्नल चौक येथे आक्रमक आंदोलन करण्यात आले. पालघर साधू हत्याकांडातील गुन्हेगार काशीनाथ चौधरी याला भाजपने प्रवेश देणे आणि ड्रग्ज तस्करीसारख्या गंभीर गुन्ह्यात आरोपी विनोद गंगणे याला तुळजापूर नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून उमेदवारी देणे हे भाजपचे हिंदुत्व असल्याचा सवाल शिवसैनिकांनी आंदोलनातून तीव्रपणे उपस्थित केला. त्याचबरोबर निवडणुकीपुरता मुस्लिम टोपी घालणारा आशिष शेलार कुरेशी याचे खोटे आणि बेगडी हिंदुत्व शिवसैनिकांनी आंदोलनात उघड करत भाजपचा बुरखा फाडला. आजचे आंदोलन म्हणजे भाजपच्या प्रायोजित पाखंडी हिंदुत्वाला दिलेले सडेतोड प्रत्युत्तर असल्याचं शहराध्यक्षांनी म्हटलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळा सारसबाग सिग्नल चौक येथे गेले अनेक दिवसांपासून पुतळ्याची स्थिती बिकट असून प्रशासन पूर्णपणे निष्क्रिय असल्याचे आंदोलनाच्या माध्यमातून समोर आले. शिवसैनिकांनी स्वतः पुढाकार घेत पुतळ्याची स्वच्छता, पाण्याने अभिषेक आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या चरणी दुग्धाभिषेक करून खरी हिंदुत्वनिष्ठ भावना दाखवली. या आंदोलनात शिवसेना शहरप्रमुख संजय मोरे, गजानन तरकुडे, नगरसेवक अशोक हरनावळ, प्रसिद्धी प्रमुख अनंत गरग, संघटक राजेंद्र शिंदे, कार्यालयीन सचिव मकरंद पेटकर, महिला आघाडीच्या उपशहर संघटिका अमृता पठारे, विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण, संदीप गायकवाड, विलास सोनवणे, शशिकांत पापळ, संतोष भुतकर, दिलीप पोमन, रोहित गलांडे, गणेश घोलप, राहुल आलमखाने, रोहित लगाडे, नागेश खडके, राहुल शेडगे आदी उपस्थित होते.
पक्षात घेणाऱ्या भाजपचं करायचं का? ड्रग्ज तस्करीमध्ये असलेल्या भाजपच्या उमेदवाराचं करायचं का? पालघर हत्याकांडातल्या साधूंना मारलेल्या चौधरीला घेणाऱ्या भाजपचं करायचं काय? भवानी.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. भाजपपासून भाजपपासून.
अरे या कमळाबाईचं करायचं काय? अरे या कमळाबाईचं करायचं काय? आवाज कुणाचा?